पालकांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेले म्हणजे मुलाचं शिक्षण. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांडवस्ती या ठिकाणी ऊन वारा पाऊस न जुमानता राठोड सर व मुंडे मॅडम यांनी अविरतपणे मुलांना घडवण्याचं आणि संस्कार देण्याचं काम केलं. यांची या शाळेहून बदली झाल्याबद्दल विद्यार्थ्यांच्या पालकांच्या वतीनं व विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांना निरोप देण्यात आला. यावेळी विद्यार्थी व पालक भावनिक झाले होते. पाहूया यांचीच काही क्षणचित्रे.
तसेच नवीन आलेल्या शिक्षकांना त्यांच्या स्वागतासाठी जमलो. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मधुकरजी आबा राळेभात, तसेच त्यांच्याबरोबर आलेले देवीदासजी डोके, भरत गडकर साहेब, ॲडव्होकेट हर्षलजी डोंगरे, आमचे युवा नेते
नवीन नवीन
हर्षलजी डोके, युवा नेतृत्व श्रीरामजी डोके, तसेच पत्रकार राजेंद्रजी भोगील, गणेशजी डोके व माजी जाणारे सर्व शिक्षक, माजी म्हणजे राठोड सर आणि मुड्डे मॅडम यांना निरोप देण्यासाठी आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
महाराज, थोडा कार्यक्रम होते, 5 मिनटं.
तसेच दोन शिक्षक नवीन आलेले आहेत आपल्याकडे, रेणुके सर आणि पवार मॅडम, राठोड मॅडम यांच्या स्वागतासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहेत. आबा, आमच्या इथं तुम्ही तर पाहता, आम्ही हा कार्यक्रम रविवारीच का ठेवला तर सरांच्या नियोजनातून आणि ह्याच्यातून सगळा कार्यक्रम ठेवलेला आहे.
197744.
आणि आमचा वस्ती आणि गाव या अशा बिकट परिस्थितीतून जात आहे, हे लोकांना माहिती झालं पाहिजे आणि सगळ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमचे पत्रकार मित्रबंधू राजेंद्रजी भोगील हे आवाज उठवतील आणि त्या प्रत्येक आवाजाचा प्रत्येकजण साक्षीदार होईल आणि त्या आवाज कसा मंत्रालयापर्यंत, कुठं जिल्हा परिषदपर्यंत, जिथं जिथं अडचण येईल तिथं आमच्या पाठीशी भक्कमपणे राजेंद्रजी भोगील या पत्रकाराच्या माध्यमातून आमच्या सोबत आहेत. तसेच आदरणीय आबा, तुम्ही आमच्याकडे बघत आहे आमची काय अवस्था आहे, आमच्या विद्यार्थ्यांची काय अवस्था आहे. आज बसायला गेलं तर बसायला चटई सुद्धा नाही. आता प्रत्येकाच्या घरी येऊन एक एक खुर्चीच आणलेली आहे आम्ही. आणि पिऊन ब्लॉकचा साधा विषय, पिऊन ब्लॉक सारखे विषय येतो. आता चालू मधले आमदार आहेत, आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावठा करून राठोड सरांच्या माध्यमातून पाठपुरा करून 750 स्क्वेअर फूटचं पिऊन ब्लॉक लागतं हो, 750. आणि तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करताय, देशाचं नेतृत्व करायला बघताय आणि तुम्ही एवढंच देऊ शकत नाही शाळेसाठी. आम्ही पाठपुरावठा करण्यासाठी, मी कुठल्या राजकीय टिप्पणी करण्यासाठी नाही, मी कुठल्या पक्षाचा नाही, मी सामाजिक, मला बांधिलकी माझ्याशी जोडलेली आणि माझ्या गावकऱ्यांची, माझ्या विद्यार्थ्यांची काय अडचण आहे ही मी मानणं माझं कर्तव्य आहे.
बरोबर का वकील साहेब? ही खूप हे का आता हे मुद्दा आंतरराष्ट्रीय नाही, म्हणजे हा मुद्दा मांडला. आम्हाला क्यूम ब्लॉक पाहिजे, तार कंपाऊंड पाहिजे, विद्यार्थ्यांसाठी बेंच पाहिजे. दुसरी मागणी काय असते हो? गावकऱ्यांची मागणी काय असते शाळेसाठी? दुसरी काहीच नसली ना. आमचे विद्यार्थी तुम्ही आता मोठ्या मोठ्या हायफाय मध्ये नाही टाकू शकत. आम्ही गरीब शेतकरी कुटुंबातले विद्यार्थी सगळे, पालकवर्गकडे पण पैसे नाही आहेत आणि एवढ्या कठीण परिस्थितीतून एवढं शिकवायचं सोपं नाही. आता पलीकडून अलीकडे यायचं म्हटलं मुलांना तर इतकं पाण्याचं बिकट. आता निम्मे मुलं नाही आलेत आबा याच्यात. आज पाण्यातून इकडे येता येत नाही, पलीकडे इतकं बिकट परिस्थिती आहे, नदीतून अलीकडे येता येत नाही. आता हा रस्ता एक वर्षापूर्वी, 1.5 वर्षापूर्वी आता झालाय हा रस्ता. आणि गेली बरेच वर्ष म्हणजे मला वाटतं उद्याच्याला सर राठोड सरांना 11 वर्ष पूर्ण होतात नाही तर 11 वर्ष राठोड सर आणि मॅडमनी किती वाईट परिस्थितीतून इकडं येणं जाणं केलंय. आता चलत यायचं कधी कधी, गाडी तिकडं लावायची, गाडी चालत नव्हती. अशा परिस्थिती नसून त्यांनी आमच्या मुलांना शिक्षणाची धडपड आहे ते त्यांनी आमच्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी, आमच्या मुलांसाठी केलंय. मग आमचं का कर्तव्य तर बुवा त्यांना आता शासकीय आदेशानुसार ठेवता येत नाही. जर तसं करता आलं असतं मॅडमला आम्ही जोपर्यंत ते रिटायर होत नाही तोपर्यंत आम्ही जाऊ दिलं नसतं. पण प्रशासकीय कामात आपण मध्ये नाही काय काय करता येत. आणि नवीन आलेल्या शिक्षकांचं आणि मॅडमचं पण काम चांगलं आहे. आणि आता समस्या तर आबा भरपूर येतात, भरपूर म्हणजे जेवढे फुल ना फुलाची पाकळी म्हणून जी वकील साहेब असते, श्रमजी डोके असते, गौतम दादा आहे, आम्ही एवढे सगळं पळतो, गणेश आहे. आणि ह्याच्यातून कसा मार्ग काढता येईल? आता तुम्हाला बोलवण्याचं कारण काय बा, तुमच्या डोळ्यातून आलंय. आपण आता ही सगळे विद्यार्थी, ही सगळे मुलं तुमच्या आहे, तुम्ही विद्यार्थ्यांसाठी काय करता येईल ते तुम्ही करू शकतात. जर शहरात जर आपण एखाद्या शाळेमध्ये गेलो मग तिथं काय असते, बैठक व्यवस्था काय असते, तिथलं लोकेशन काय असतं. बरं, ह्या गावकऱ्यांचा पूर्ण सपोर्ट आहे. तुम्ही कुठल्याही कामासाठी म्हणा किंवा आता ह्या शाळेच्या जागेसाठी, हे सगळे डोंगरेंची जागा आहे, मग त्यांनी एवढं हे केलंय, त्यासाठी आपण थोडंसं थोडं थोडं सगळे प्रत्येकाने जे केलं तर ठीक आहे ना. बरं, आपण बाहेर असे
येथे नवीन आलेले शिक्षक यांचंही स्वागत करतो आणि नवीन बदली होऊन जाणारे शिक्षकांचं आता त्यांचं स्वागत करणं म्हणजे त्यांचा आज एक दुःखाचा दिवस आहे. त्यांना बदली होणं म्हणजे थोडंसं वाईट वाटत असतं आणि 11-11 वर्षे एका जागेवर सेवा करणं आणि इथून बदली होऊन जाणं हे त्यांना वाईटच वाटत असतं. तरी पण त्यांना जड अंतकरणाने मी एक शुभेच्छा देतो आणि ग्रामस्थाच्या वतीने त्यांना डबल यांना नवीन येणाऱ्यांना पण शुभेच्छा देतो आणि थांबतो.
वरती वेगवेगळ्या पक्षाचे गावातील सर्व लोक या ठिकाणी या मंचावरती उपस्थित आहेत की ज्यावेळी असे शिक्षणाच्या बाबतीत काही प्रश्न असतील, गावातील काही विविध समस्या असतील की ज्या नागरिकांना ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत किंवा त्या समस्यावरती सर्वांनी मिळून आवाज उठवले पाहिजे, त्या ठिकाणी कुठलंही राजकारण भुतवड्यामध्ये आणलं जात नाही.
पहिल्यापासूनच आणला जात नाही. सर्वजण एक ठिकाणी येऊन त्या कुठल्या प्रश्नाचा तोंड फोडायचा असेल किंवा एखाद्याला मागणी करायची असेल, कुठं जायचं असेल तर त्या ठिकाणी निश्चितच सर्वपक्षीय माणसं एकत्र होऊन त्या ठिकाणी जातात. या ठिकाणी जर पाहिलं तर या शाळेमध्ये ब्लॉक बसवण्याचं आप्पासाहेबांनी सांगितलं, त्यानंतर आरो फिल्टरचं त्यांनी सांगितलं की
एक तप पूर्ण केल्यासारखं म्हणजे माझी या ठिकाणी परीक्षा झालेली आहे. मी 16 सप्टेंबर 2014ला या ठिकाणी हजर झालो. ती पण बदली अशी होती की एक आमच्यामध्ये म्युच्युअल ट्रान्सफर एक प्रकार आहे बदलीचा, तर त्या माध्यमातून शिष्यराव राठोड हे सर या ठिकाणी बदली करून गेले होते आणि मी त्यांच्या ठिकाणी हजर झालो होतो. तो दिवस 16 सप्टेंबर 2014. तर या शाळेचा थोडक्यात मी या ठिकाणी इतिहास व्यक्त करतो आणि त्याचबरोबर आमच्या कारकिर्दीमध्ये आम्हाला काही समस्या आल्या, पुढं येणाऱ्या शिक्षकांना काय होऊ शकतं, काय होऊ शकतात, विद्यार्थ्यांना एकंदरीत काय अडचणी येऊ शकतात, येतील आणि कोणत्या अडचणी आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत. तर शाळेची जी स्थापना आहे ती 1996ला स्थापन झालेली आहे. पूर्वी ही शाळा या ठिकाणी कुडाच्या छपरामध्ये ती असायची. बाबुराव पाटील बा डोंगरे या सदग्रस्ताने या शाळेसाठी जागा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. स्थापना 1996चे पहिले जे विद्यार्थी
असताना सर्व विद्यार्थी आणि पालकांनी सांगितलं, गुड्डे मॅडम यांनी अतिशय चांगलं काम केलं, तसंच राठोड सरांनी खूप चांगलं काम केलंय. तसेच आमचे मित्र रेणुका सर हे अतिशय म्हणजे मी त्यांचं कायम बघत असतो, त्यांच्या मागील शाळेत बी त्यांचं खूप चांगलं काम होतं, त्यांचं उद्योगात बी चांगलं काम आहे, ह्याच्यात बिझनेसमध्ये बी सर आहेत आणि विद्यार्थ्याच्यामध्ये चांगलं काम आहे.
त्याला म्हणा थोडं कमी बडबड कमी करा म्हणा आती तिथे.
त्यामुळं पुढील मला वाटतं काळात आपली पांडववाडी शाळा एकदम तालुक्यामध्ये चांगली नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही. कारण रेणुका सरनी आता मॅडमचं काय मला माहीत नाही, पण रेणुका सरांचं सारखं ऐकत असतो मी की त्यांची तेलंगशीमध्ये शाळेचं एक नाव असेल, त्यांची काम करण्याची धडपड असेल, युवकांमध्ये बोलण्याची असेल.
घडणार आहे. जर पिढी घडवायची असेल तर राजकारण बाहेर ठेवा आणि चांगल्या उद्देशाने शाळेत या. आणि आत्ताची कंडिशन सांगतो, ज्या दिवशी माझी बदली झाली आमची व्यवस्थापन समिती सगळी रडत होती आबा. याचं कारण असं होतं तर लोकांना जेव्हा लोकांच्या मनामध्ये आपण आपला ठसा निर्माण करतो, पगार तर आपण कुठेही घेतोय नोकरीचा, परंतु त्या ठिकाणी काम करत असताना ते विद्यार्थी माझ्या मुलांप्रमाणे जर मी मानले तर नक्कीच त्या मुलांमध्ये काहीतरी बदल घडून येतो. आणि आज तुम्ही जसं मॅडमचं सरांचं नाव घेताय तसंच का याचं कारण असं आहे का सरांनी मॅडमनी अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी पोहोचून विद्यार्थ्यांना ज्ञान
बरोबर हे तर त्यांच्या बोलण्यातून जाणवलेलं आहे आणि तुम्ही उपस्थित आहात याच्यावरून पण ते जाणवलेलं आहे. सरांनी जसं सांगितलं की त्यांची शाळा खूप मोठी होती आणि राजकारण म्हणजे शाळेचं हे.
निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे असे किशोर राठोड सर व वैशालीताई गुंजेगावकर मॅडम, त्याचप्रमाणे ज्यांना आपण त्यांच्या जागेवर या ठिकाणी रुजू करून घेतो आहेत. त्यांचा स्वागताचा कार्यक्रम आहे. असे विजय रेणुके सर आणि श्रीमती संगीताताई राठोड मॅडम या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले स्कूल कमिटीचे अध्यक्ष आणि सर्व त्यांचे सदस्य, आवर्जून उपस्थित असलेले आमचे स्नेही श्रीराम असेल, हर्षल असेल, गणेश असेल, देवा असेल किंवा इथली सगळी जी स्कूल कमिटी आहे ते स्कूल कमिटी असेल. आमचे मित्र माऊलीला फोन केला, माऊली वस्तीवर आलोय म्हणून, ते लगेच धावत पळत आले. मुलं आहेत इथं, माऊली आमचे क्लासमेट आहेत, आम्ही वर्गातले आहेत, त्यामुळं माऊली आले पळत. ते सगळे विद्यार्थी मित्र या वस्तीवरचे सर्व डोंगरे कंपनी, डोके कंपनी, आमचे गडकर कंपनी आणि विशेष आवर्जून उपस्थित असलेले भरत गडकर मेजर साहेब. खरं तर सर तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, मी जेव्हा जिल्हा परिषदेचा सदस्य झालो त्यावेळेस मी बदलीमध्ये पारदर्शकता यावी म्हणून पहिला मी ठराव मांडला.